नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूँ।
मुळेगाव फाटा हैद्राबाद रोड सग्गम नगर येथे भीषण अपघात झाला. या अपघातात एक जण जागीच ठार झाला असून एक जण किरकोळ जखमी झाला आहे. मैताचे नाव दुब्बराजम नरसय्या गोस्की, वय 79, राहणार कुमारस्वामीनगर, शेळगी, सोलापूर असे असून मैताचा नातू दिनेश श्रीनिवास गोस्की, वय 15 हा बचावला असून दोघे जण जुना विडी घरकुलवरून शेळगीकडे जाण्यासाठी मुळेगाव क्रॉस रोडवरून आपली MAT MH 13 H 8221 या टू व्हीलरवरून रस्ता पार करत होते. हैदराबादकडून सोलापूरच्या दिशेने जात असलेल्या हटकेश्वर या सिमेंट कंपनीची MH 12 MV 1277 या क्रमांकाच्या गाडीने भरधाव वेगाने येत उडवले. घटनास्थळी बघ्यांची गर्दी जमा झाली. तसेच घटनास्थळी पत्रकार अजमेर शेख यांनी रुग्णसेवक लादेन आणि कंट्रोल 100 या नंबरवर घटनेची माहिती देऊन तात्काळ फोन लावून घेतला. माहिती दिली असता लगेच काही मिनिटातच लादेन यांच्या मुलाने ॲम्ब्युलन्स घेऊन घटनास्थळ गाठले. पोलीसही घटनास्थळी दाखल झाले. मयताचा पंचनामा करून मयत शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे घेऊन गेले. घटनास्थळी मयत व्यक्तीच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती.
माझं नाव दिनेश गोस्की आहे. मी रस्त्यावरनं जायच्या वेळेस आमच्या आजोबा जात होते, त्यांनी फोनवर बोलत होते. मग आम्ही जायच्या वेळेस मग तिने येऊन धडकले. मी उडी मारून वाचलो होतो.
कुठला राहणार कुठलाच?
मित्रनगरमध्ये.
मित्रनगर. पण कुणीकडून चालला होता?
असं जाणार जायला.
म्हणजे तुम्ही रस्ता पार पार करत होतो का?
पार करायला.
क्रॉसिंग चालू होती.
म्हणजे रस्ता पार करत असताना जिना उडवला. त्या गाडीवरती तू पण सोबत होता का?
हां.
म्हणजे मग तुला कुठं लागलं नाही? गाडी कोण चालवत होता?
आमच्या आजोबा.
आजोबा. तू मागं बसला होता, मग तुला काय झालं नाही? ठीक आहे.